पुण्यामध्ये धर्मांतर विरोधी कायद्याच्या संदर्भामध्ये जन आक्रोश मोर्चा झाला आणि त्या मोर्चामध्ये भाजपचा आर एस एसचा दलाल असणारा, भाजपचा आर एस आर एस एसचा अजेंडा राबवणारा सुपारीबाज गोपी पडळकर यांनी त्या पुण्यातल्या धर्मांतर विरोधी कायद्याच्या सभेमध्ये, कायदा करणाऱ्या जन आक्रोश मोर्चामध्ये निळी टोपी घालून भाषण दिलं. निळी टोपी घातली होती आणि काही त्यांच्या कार्यकर्त्याच्या हातामध्ये निळे झेंडे घेऊन धर्मांतर विरोधी कायद्याचा आग्रह धरणाऱ्या घोषणा दिल्या जात होत्या. सो साध म्हणजेच त्या मोर्चामध्ये गोपी पडळकर, त्याला मी गोपीचंद म्हणणार नाही, गोप्या पडळकर यांनी निळी टोपी घातली होती, घालून भाषण केलं. त्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये निळे झेंडे दिलेले होते. म्हणजेच त्या मोर्चामध्ये धर्मांतर विरोधी कायद्याचा आग्रह धरणाऱ्या मोर्चामध्ये आंबेडकर चळवळीचे, परिवर्तन चळवळीचे, क्रांतीचे प्रतीक असणारे निळी टोपी आणि निळे झेंड्याचा गैरवापर त्या ठिकाणी करण्यात आला, तो अपमान करण्यात आला. खरं म्हणजे गोपी गोपी पडळकरच्या डोक्यामध्ये हिंदुत्वाचा भुसा भरलेला आहे. गोप्या पडळकर याच्या डोक्यात हिंदुत्वाच्या आड असणाऱ्या ब्राह्मणवाद्याचा भुसा भरल्या, ब्राह्मणवादी विचाराचा भुसा भरलेला आहे. आणि त्या डोक्याच्या डोक्यात त्या ब्राह्मणवादी विचाराचा भुसा असणाऱ्या गोप्या, तुझ्या डोक्यावर ही निळी टोपी शोभली जात नाही. अरे निळी टोपी म्हणजे निळे झेंडे हे क्रांतीचे, समतेचे, परिवर्तनाचे, मानवतेचे, बंधुत्वाचे, समाज परिवर्तनाचे, राष्ट्र निर्माण करणाऱ्या क्रांतीचे, लोकशाही राष्ट्र निर्माण करणाऱ्या परिवर्तनाच्या क्रांतीचे निशाण ती टोपी आहे, ती निळे निळे झेंडे आहे. तुझ्यासारख्या हिंदुत्वाचा भुसा भरणाऱ्या डोक्यावरती ती शोभत नाही. म्हणून त्या धर्मांतर विरोधी मोर्चामध्ये, धर्मांतर विरोधी कायदा करणाऱ्या, आग्रह धरणाऱ्या मोर्चामध्ये, हिंदू आक्रोश मोर्चामध्ये गोप्या पडळकरण्या हिंदुत्वाचा भुसा असणाऱ्या गोप्या पडळकरच्या डोक्यावरती जी निळी टोपी आहे, ते त्या मोर्चामध्ये जे निळे झेंडे वापरले गेले ते आंबेडकरी चळवळीच्या क्रांतीच्या परिवर्तनाच्या प्रतीकाचा निशाणाचा तो अपमान आहे. म्हणून या घटनेचा, त्याच्या ह्या कृत्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. अरे निळी टोपी वापरणं हे सोपं आहे का? निळा झेंडा वापरणं एवढं सोपं आहे का? तुला ते शोभत आहे का? खरं तर मी म्हणेल की हा गोप्या पडळकर भाजपच्या राजकारणातील तमाशातील नाच्या म्हणजे गोप्या पडळकर. भाजपच्या राजकारणातील तमाशातील नाच्या म्हणजे गोपी पडळकर. खरं तर नाच्या सुद्धा, तमाशातला नाच्या सुद्धा, नाच्याचा सुद्धा मी अपमान करतोय. तो नाच्या सुद्धा प्रामाणिक असतो, तो त्याचं कलाकार कला कला असते, तो सुद्धा त्या कलेशी प्रामाणिक असतो. पण भाजपच्या तमाशातील हा नाच्या हा नौटंकी आहे. म्हणून गोपी पडळकरच्या नौटंकीचा खरा समाजाला, धनगर समाजालाच नव्हे तर महाराष्ट्राला धोका आहे, लक्षात घ्या. ही आरेची दलाली करणाऱ्या गोपी पडळकरचा, यांच्या नौटंकीचा महाराष्ट्राला धोका आहे. अरे निळी टोपी घालणं हे एवढं सोपं आहे का? निळी टोपी म्हणजे याचा अर्थ तरी कळला का गोपी पडळकर तुला? ही नुसती टोपी नाही, निळी टोपी ही नुसती टोपी नाही. निळा झेंडा आणि निळ्या टोपीचा तुला अर्थ तरी कळला का रे? निळी टोपी ही हिंदुत्वाद्या हिंदुत्वादी विचारधारेच्या उरावर बसणारी शक्ती आहे. काय निळी टोपी फक्त टोपी नाही गोप्या पडळकर, निळी टोपी ही हिंदुत्वाच्या, हिंदू धर्म व्यवस्थेच्या उरावर बसना उरावरची बसणारी शक्ती आहे. आणि मनुवाद्याच्या थडक्या थडक्यावरती फडकवून शकणं फडकवणारा, न मनुवाद्याच्या थडग्यावरती फडकवणारा झेंडा म्हणजे निळा झेंडा आहे. मनुवाद्याच्या थडग्यावरती फडकवला जाणारा झेंडा म्हणजे निळा झेंडा आहे. त्या निळ्या झेंड्याचा अर्थ कळला का? निळा झेंडा हे नुसतं ते निशाण, नुसतं परिवर्तनाचं निशाण आहे. मनुवाद्याच्या थडग्यावरती फडकवलं जाणार ते निशाण आहे. आणि निळी टोपी ही फक्त टोप घालणारी टोपी नाही, तर निळी टोपी हिंदुत्वाच्या उरावर बसणारी शक्ती आहे. निळी टोपी भाजपच्या, आर एस एसच्या आणि ब्राह्मणवादी शक्तीच्या उरावर बसणारी ती शक्ती आहे, ती नुसती टोपी नाही, हे लक्षात घे. आणि तुझ्यासारख्या अजेंडा, आरेचा अजेंडा राबवणारी, सुपारी घेणाऱ्या स्वार्थी लबाड लांडग्याला तो अर्थ काय करणार आहे? अरे ह्या निळ्या टोपीसाठी, निळ्या झेंडीसा झेंड्यासाठी आज मी जो निळा फेटा घालून हे तुझ्यावरती जी भाष्य करतोय ना, हा प्रबुद्ध साठे तीस वर्षे झालं निळ्या झेंड्याची आंबेडकर चळवळीशी प्रामाणिक कार्य करतोय. आणि माझी ओळख नसताना पंढरपूरच्या रेल्वे मैदानावर आदरणीय त्यावेळचे कालकथा कथी काल कालकथित बाळासाहेब ठाकरे यांची सभा असताना त्यावेळेला खुद्द बाळासाहेब ठाकरे यांनी उत्तर सोलापूरमधून राखीव जागेचं दिलेलं आमदारकीचं तिकीट नाकारणारा हा प्रबुद्ध साठे आहे. अरे तो आता भाजपची गोप्य देवेंद्र फडणवीसची हुजरेगिरी चापुलकिसी करून, गुलामी करून, तू चाटुगिरी करून आता भाजपचे चाटुगिरी आणि विशेषतः देवेंद्र फडणवीस यांची चाटुगिरी करून तू आता आमदार झालाय रे गोप्या. परंतु मी एकोणीसशे पंच्याण्णव ला खुद्द शिवसेना प्रमुख बाळासाहेब काल कथित बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आमदारकीचं तिकीट नाकारणारा हा प्रबुद्ध साठे आहे. काय तुझ्यावरती तू बोलण्याचा मी बोलावा असा तो लायकीचा सुद्धा नाही. म्हणजे निळी टोपी आणि निळे झेंडे घेऊन ते धर्मांतराच्या आग्रहाच्या घोषणा दिल्या. हा निळ्या टोपीचा, निळ्या झेंड्याच्या विचार आणि परिवर्तनवादी विचार आणि भूमिकेचा तो जाणीवपूर्वक केलेला अपमान. गोपीचंद पडळ गोपी पडळकर निळा टोप निळी टोपी आणि निळ्या झेंड्याचा गैरवापर करून आंबेडकरी चळवळीशी हा खोडसाळपणा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. बौद्ध समाज आणि ख्रिश्चन समाज यांच्यामध्ये भेद निर्माण करणारा, संभ्रम निर्माण करण्याचा, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. निळा झेंडा सुद्धा हिंदुत्वाच्या बाजूने आहे हे दाखवण्याचा खोडसाळपणा प्रयत्न केलेला आहे. पण निळा झेंडा हे हिंदुत्वाच्या बाजूने नाही, हिंदुत्वाच्या उरावर बसणारी शक्ती आहे. मनुवाद्याच्या हिंदुत्वाच्या आड जाणाऱ्या मनुवादी व्यवस्था मातीत गाडून प्रबुद्ध भारत निर्माण करणारी विचार, भूमिका, शक्ती आणि संदेश आणि प्रतिज्ञा म्हणजे निळी टोपी आणि निळा झेंडा आहे. सारा भारत बौद्धमय करण्याचा संकल्प, संदेश आणि प्रतिज्ञा म्हणजे निळा झेंडा, म्हणजे निळी टोपी असा अर्थ आहे गोपी पडळकर. आणि इथला ख्रिश्चन समाज, इथला मुस्लिम समाज, ही ब्राह्मणी धर्म व्यवस्था, ही धर्म व्यवस्था मोडीत नाही काढणार, तर निळ्या झेंड्याचा, निळ्या टोपीचा आणि पंचशिलाचा ध्वज असणारे आंबेडकरी चळवळ, रिपब्लिकन समाज, बौद्ध समाज, आंबेडकरी समाजच इथली ब्राह्मणी धर्म व्यवस्था मोडीत काढून सारा भारत उभा करण्याची ताकद आणि क्षमता आणि भूमिका आणि विचार असणारी संदेश म्हणजे नील क्रांतीचं प्रतीक म्हणजे निळी टोपी आणि निळा झेंडा होय. स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला पुन्हा बौद्ध करून घरवापसी करणारा, घरवापसी करणारी धम्म क्रांतीचा संदेश आणि धम्म क्रांतीसाठी अभियान राबवणार विचार म्हणजे निळी टोपी आणि निळा झेंडा. अरे हे हिंदुत्वाचा प्रति हिंदुत्वाच्या विचारासाठी हा निळ्या टोपीचा, निळ्या झेंड्याचा गैरवापर. या भाजपचा ना तमाशातील नाचा, भाजपचा नाचा असणाऱ्या या गोपी गोपी पडळकरानं निळा झेंडा आणि निळ्या टोपीचा गैरवापर आणि अपमान केला तर भर रस्त्यात ह्या नाच्या गोपी पडळकराला लुगडं नेसून नाचवल्याशिवाय आंबेडकरी चळवळ राहणार नाही हे त्याने लक्षात घ्यावं. हिंदू नावाच्या आड दल्ल्याली ब्राह्मणी धर्म धर्म व्यवस्था मोडीत काढून प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्याची चळवळ ह्या निळ्या झेंड्याची चळवळ आहे. आणि त्या चळवळीचा क्रांतीचं निशाण म्हणजे निळी टोपी आहे. त्याचा जर गैरवापर पुन्हा भाजप पुन्हा गोपी पडळकरांनी केला तर भर चौकात भर रस्त्यावरती तुला लुगडं नेसून लुगडं नेसून लुगडं नेसून नाचवल्याशिवाय आंबेडकरी चळवळ राहणार नाही. अरे कुणाचा नाद कर तू, सगळ्याचा नाद कर, पण आंबेडकरी चळवळीचा निळ्या झेंड्याचा नाद करू नको. गोपीचंद पडळकर, गोपी पडळकर सगळ्याचा नाद. सत्तेचं पाठबळ आहे, भाजपचं पाठबळ आहे, मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस माझ्या बाजूने आहे, कोण करील माझं माझं वाकडं, अशा भ्रमात तू राहू नकोस. सगळ्याचा नाद कर, पण निळ्या टोपीचा आणि निळ्या झेंड्याचा आणि आंबेडकरी चळवळीचा नाद आणि खोडकर केला, खोडसाळपणा केला तर तुला खरंच रस्त्यावरती लुगडं नेसून नाच्यासारखं नाचवल्याशिवाय भीमसैनिक राहायला राहणार हे लक्षात घे.